नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat TV YouTube चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या आता बरेचसे शेतकरी भुईमुग पीक करायला लागले आहेत. अशा वेळी आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना पाणी देखील कमी असतं. मग थोडक्या पाण्यावरती भुईमुग बरेचसे शेतकरी थोडा का होईना पण खाण्यापुरता करत असतात. मग ह्या वेळेस आपल्याला कमी पाण्यावरती किंवा आपल्याला सगळ्यात म्हटलं तर आपल्याला शेंग देखील निघणं गरजेचं असतं. मग त्याच्यासाठी आपण बियाणं कुठलं वापरायचं व कसा भुईमुग डोबायचा, ठिबकवर आपण कसा भुईमुग करायचा किंवा सरीवर कसा करायचा, याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पाहा. सध्या भुईमुग पीक शेतकरी मित्रांनो करणं खूप गरजेचं आहे. खाण्यापुरता होणं पण भुईमुग करणं खूप प्रत्येक शेतकऱ्यांनी गरजेचं आहे. कारण काय होतंय, 120-30 रुपये किलो देखील शेंगदाण्याचे बाजारभाव झाले आहेत. अशा वेळी आपल्याला जरी पाणी कमी असेल तर आपल्याला जर काय शेतकऱ्यांना ठिबक असेल तर तुम्ही ठिबकच्या ड्रिपचे जो पाईप असतो त्या पाईपाची जी साधारण 1.5-2 फूट जर आपलं रान भिजलं, पहिला जर ठिबकचा ड्रीप हातारलं आणि त्याचं जर 1.5-2 फूट रान भिजलं तर आपण त्याच्यावरती देखील भुईमुग पिकाची डोबणी करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भुईमुग पिकाची डोबणी करत असताना तुम्ही बियाणं चांगल्या प्रकारे निवडणं खूप गरजेचं आहे. कारण जर आपल्याला कमी पाण्यावरती जास्त उत्पादन काढायचं आहे तर बियाणं देखील चांगलं असणं गरजेचं आहे. तर ते आज आपल्याला बियाणं कोणचं निवडायचं आहे ते देखील आता आपण पाहूया. बियाणं आपण निवडत असताना आपण बरेचसे व्हरायटी आहेत, पण काही वेळेस शेंगा आपला खर्च होतो, पाणी जातं, कष्ट जातं, पण काही वेळेस शेंगा पोसाट राहतात, म्हणजे ती शेंगदाणा परिपक्व जात होत नाही. असा टचबाज शेंग होणं खूप गरजेचं आहे. जर जमीन आपली शेंगायुक्त म्हणजे थोडक्यात काळी जमीन असेल किंवा जरा थोडी तांबाट जमीन असेल तर आपल्याला शेंग चांगल्या प्रकारे निघणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण बियाणं टॅग 24 या बियाण्याचा वापर करा. ह्या टॅग 24 या बियाण्याचा रिझल्ट असा आहे, आम्ही प्रत्यक्ष तो भुईमुग करून बघितला आहे. टॅग 24 मुळे जी त्याची शेंग आहे ती शेंग सगळ्यात महत्वाचा अगोदर लांब आहे आणि दुसरं म्हटलं तर त्याची जी शेंग टचबाज राहते, म्हणजे शेंगदाणा देखील टचबाज आहे, शेंग टचबाज आहे, भरीव आहे शेंग आणि त्याला सगळ्यात जास्त उतार देखील चांगल्या प्रकारे आहे. आणि जर आपण वापशाला काढला तर भुईमुग एक शेंग देखील आपली खुडून निघत नाही. वापशाला म्हणजे ज्यावेळेस आपलं रान ओलं असेल त्यावेळेस आपल्या भुईमुगाचे काही वेळेस खुडून देखील येऊ शकते शेंग रान निबर आल्यानंतर. पण जर आपण वापशावरती भुईमुगाची जर उपटणी केली त्या तर संपूर्ण शेंगा देखील येतात. आणि याची आपल्याला डोबणी कशी करायची ही देखील सगळ्यात महत्वाचं असतं. कारण आपण भुईमुग काही शेतकरी पेरत असतात, काही शेतकरी डोबणी करतात, असे वेगवेगळ्या पद्धतीने. तर आपण याची डोबणीच करायची शक्य होईल तेवढी. डोबणी करत असताना आपण काय करायचं आहे की कमीत कमी 6 इंचांचं अंतर राहणं खूप गरजेचं आहे. 6 इंचावरती आपण एक भुईमुगाचं बियाणं डोबायचं आहे. याचं कारण म्हणजे ह्या भुईमुगाच्या बियाण्याला टॅग 24 जो हा भुईमुगाचं पीक आहे ह्याचं जे खाली जे आर आहेत त्या भरपूर आर आहेत आणि संपूर्ण आराला शेंगा लागत आहेत. याच्यामुळे अशा पुंजकाची पुंजका शेंग देखील निघती. त्याच्यासाठी आपल्याला कमीत कमी दोन्ही भुईमुगाच्या बियाण्यामधलं अंतर शेंगदाण्याचं अंतर एक 6 इंचाचा असावा. मग त्यावेळेस आपण जर पेरणी करतो तर काही वेळेस आपल्याकडून दाट होतं. मग ही जी भुईमुगाचं बियाणं आहे तर शक्य होईल तेवढं जर ह्याची डोबणी केली तर तुम्हाला भरपूर रिझल्ट देखील याचा भेटणार आहे आणि भरपूर शेंगा देखील याच्यात निघणार आहे. कारण टॅग 24 एक वेळेस करून बघा, याची शेंग इतकी टचबाज आहे की एक सुद्धा शेंग त्याची पोकाळ राहत नाही आणि लेंडी प्रकार हा एकदम कमी आहे. म्हणजे खुरट्या शेंगा ज्या असतात ती एकदम कमी आहे. सगळ्या शेंगा मोठ्या मोठ्या शेंगा जन्मतात. त्याच्यामुळे आपण टॅग 24चा वापर देखील करा आणि ठिबकवर जर आपण बेडवरती जर भुईमुग करीत असाल तर अंतर आपल्याला ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण जर आपण पाणी कमी असतं बऱ्याच शेतकऱ्यांना, अशा वेळी आपण ठिबकवर देखील करतात. मग त्याला जर अंतर जास्त ठेवलं तर अजून देखील त्याला शेंगा जास्त निघणार आहेत. त्याच्यामुळे टॅग 24 या बियाण्याचा वापर करा आणि ठिबकवर जर डोबणी करत असाल तर कमीत कमी 6 इंचाचं अंतर ठेवून डोबणी करा आणि ड्रीपवरती डोबणी करा. कारण ड्रीपवरती डोबणी केली तर आपल्याला कमी पाण्यामध्ये देखील जास्त उत्पादन निघू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.